आणि घड्याळाला मतच करत नाही. तर परिचारक गट आणि समाधान आवताडेचा गट एक झाल्यामुळं मतदान भरपूर होईल.
त्यांनी तर काही सुद्धा केलं नाही आमच्या गावात.
बर.
त्यांनी एक काम दावा, आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर. एक काम दावलं तरी समजा आमदार साहेबांचे काम आहे.
ही तर म्हणते की ती अगोदरची निधी वगैरे काय काम वगैरे केलं.
काही सुद्धा नाही. उगं कागदावर काय तर दावायचं, तसलं काही नाही. उगं खोटंपणा असं काय तर सांगत खोटा प्रचार करू नये त्यांनी.
पक्षाच माहित आहे का?
विरोध पक्षाचे आहेत ते आम्हाला ओळखत बी नाही, आम्हाला ते नाव बी माहिती नाही.
का कधी का संपर्क नाही इकडे त्यांचा?
कधीच नाही, काय संबंध बी येत नाही. दुधाळ शेठ येत होते आमच्या दिव्या टाइमला येते, जर वर्षी इकडे येते, प्रत्येक वर्गणी घेऊन जाते.
बर बर
ते काय संबंध आम्ही कधी ओळख नाही. ते दरवर्षी येते नवरात्रा वेळी समजा व्यवस्थित येते.
बर. आता तिथं म्हणजे दुधाळ शेटला आम्ही पोटला धरून फिरवलं वगैरे इकडे तिकडे.
काय तर बोलून चालतंय का सांगा बरं? तुमच्यात तुम्ही इकडं पळा, तुम्ही ते तिकडे गेलं चालतंय, आणि इकडे गेलं चालत नाही. आणि बाहेरचा बाहेरचा म्हण, कोण बाहेरचा म्हणतोय हो? आता प्रदीपजी खांडेकर तिकडून त्यांना म्हणते तो बाहेरचा लगाव. तुम्ही पंचायत समिती घरकुलची कामं करून घेता सभापती का तुम्ही बाहेरचा म्हणताय. तुम्हाला काय लायकी तर मानली पाहिजे समोरच्या माणसाची.
म्हणजे काय मग बिन बिन काय करणार आहे, मागं जाऊन काय उपयोग आहे सांगा बरं. वर आता सरकार मुंबईत येतं, वर भाजपचं सरकार, मुंबईला सरकार भाजपचं आणि विरोधी पक्षात मत टाकून काय उपयोग आहे आपणाला?
भाजपची हवा.
भाजपच्या
मग आता इथे तर म्हणते की इथं 75% घड्याळ पडणार आहे.
नाही नाही, घड्याळाला मतच करत नाही. तर परिचारक गट आणि समाधान आवताडेचा गट एक झाल्यामुळं मतदान भरपूर होईल.
म्हणजे परिचारक आणि आवताडे एक झाल्यामुळं.
हा,
आणि दुसरं ह्यांचं कोणचं पक्ष आहे दुसऱ्यांचं इथं?
त्यांचा कुठला राष्ट्रवादी काँग्रेस ह्यासनी कोणी विचारत नाही गावात, कामं पण करत नाहीत.
बर बर. आता ते तर म्हणते की ही निधी अगोदरच आहे, आता काय ते निधी वर आणणार नाही, अजून कामं बरेच राहत रस्त्याचे.
निधी पहिल्यापासून भाजपनंच दिलेला आहे निधी. ही कुठून आणतात निधी? निधी हे आणायला ह्यांचं सरकारच नाही आणि ह्यांच्याकडे काय आहे?
युती सरकार आहे म्हणते त्यांचं. आणि काय म्हणते मोदीने की ठरली ती गोष्ट देणारच आहे म्हणते, तसं काय होणार नाही.
मग भाजप वाल्यासनीच देणार ना आमदार. इथला स्थानिक आमदार समाधान दादा आहेत, परिचारक मालक आहेत, ह्या दोघांच्या मुळे जिल्ह्यात चांगलं चाललंय.
हा, ते म्हणते की लोकसंख्येच्या धोरणी देतोय, असं काय कोण अडवणार नाही वगैरे काय.
हे तसं कसं अडवत असतं लोकनिधीचं काय? ही आमदारने तिथं शिफारस केल्याशिवाय तर निधी येणारच नाही ना. त्यामुळे दोघांच्यामुळे निधी भरपूर आलाय खोमनाळला.
बर. आता तुम्ही तर म्हणताय परिचारक आणि आवताडे एकत्र असल्यामुळं दोघांची ताकद जास्त आहे, पण ती तर म्हणते की 75% गावात होते, मानेला 75% दुधाळा काय होणार नाही म्हणून.
हा, ताकद जास्त आहे. हा, नाही होत नाही. मानेला कोण ओळखत पण नाही गावात.
बर.
दुधाळ तसं 5 वर्ष पहिला न तिकीट देता ते फिरलं होतं गावात ना, पैसे देत सगळ्यासनी गावात. क्रिकेट मॅच असू दे, कुठं कुस्त्या असू दे, त्याला पैसे दिलेत ना त्यांनी, त्यामुळं मदत केली त्यांनी.
बर, मदत मदत करत गेले. बर.
मग मानेंची काय जनसंपर्क नाही का?
मानेंच नाही, कोणी जे ओळखतच नाही माने असं.
बर. मग असं तर म्हणते मानेला 75 होईल म्हणता, ओळखत नाही कसं काय?
हा, मानेला कोण गावात विचारा कोणाला पण, माने कुठला आहे कोण आहे ओळखतच नाही त्यांना काय.
बर. मग आता मग हे आता कसा विकास होईल काय, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कोणाच्या माध्यमातून विकास होईल असं वाटतंय तुम्हाला?
परिचारक मालक आणि समाधान आवताडे यांच्या ह्याच्यातनं विकास होईल.
बर.
घरकुलचे घरकुल मिळालेत भरपूर लोकांना, गावात चांगली सुविधा आहे, पाणी ते आहे, त्यामुळे 100%.
बर, मग आता मग हुलजंती जिल्हा परिषद गटामध्ये कसं कसं होईल काय नेमकं?
हुलजंती गटातले तिघेचे तिघे येतात निवडून. पंचायत समिती पण येते, मरोडे मधनं पण येते, कमळच येते.
कमळ दुधाळ बसेल,
दुधाळ बसते 100%.
बर, कमळ फुलणार.
फुलणार.
होय. काय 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 खरं आहे काय?
एक नंबर.
एक नंबर फुलणार कसं काय?
आमदार साहेबांची काम आहे गावात.
मग आता तर बालकीनं म्हणणार पण वर्ग मोठा आहे की.
काही सुद्धा नाही, बालक्याने तर काही सुद्धा केलं नाही आमच्या गावात.
बर.
ते एक काम दावा, आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर. एक काम दावलं तरी समजा आमदार साहेबांचे काम आहे.
ही तर म्हणते की ती अगोदरची निधी वगैरे काय काम वगैरे केलं.
काही सुद्धा नाही, उगं कागदावर काय तर दावायचं, तसलं काही नाही.
हा?
उगं खोटंपणा असं काय तर सांगत खोटा प्रचार करू नये त्यांनी आमच्या गावात येऊन. खाली भाजपचं काम आम्ही करणार. कमळ आमदार साहेबाच्या पाठीमागं आम्ही ठामपणे आहे.
कमळाचा उमेदवार कोण आहे माहित आहे का?
माहिती आहे दुधाळ
बर, दुधाळ. आणि विरोध पक्षाच माहित आहे का?
विरोध पक्षाचे आहेत ते आम्हाला ओळखत बी नाही, आम्हाला ते नाव बी माहिती
का कधी का संपर्क नाही इकडे त्यांचा?
नाही, कधीच नाही, काय संबंध बी येत नाही. दुधाळ शेठ येत होते आमच्या दिव्या टाइमला येते, जर वर्षीकडे येते, प्रत्येक वर्गणी घेऊन जाते.
बर बर
ते काय संबंध आम्ही कधी ओळख नाही. ते दरवर्षी येते नवरात्रा वेळी समजा व्यवस्थित येते.
बर. आता तिथं म्हणजे दुधाळ शेटला आम्ही पोटला धरून फिरवलं वगैरे इकडे तिकडे.
काय तर बोलून चालते का सांगा बरं? तुमच्यात तुम्ही इकडं पळा, तुम्ही ते तिकडे गेलं चालतंय, आणि इकडे गेलं चालत नाही. आणि बाहेरचा बाहेरचा म्हण, कोण बाहेरचा म्हणतोय हो? बाहेरचा ती बालके कुठला आहे? बाहेरचा आहे का इथला आहे? आमच्यातला आहे? कुठला आहे? बाहेरचाच आहे ना, मग बाहेरचा कसं म्हणताय तुम्ही?
मग ती बाहेरच्या म्हणते ती जाऊन पुण्याला सांगितलं का?
अहो कसं बरं बाहेरचा, मग बालके कुठला आहे सांगा तुम्ही? कोमनाच आहे का आमचं?
मग हे काय लोक बोलतो बरोबर पडते.
काय का आमदार साहेबाची एक नंबर पार्टी इथे कमळ ह्या चिन्हावर कुठल्या बी जिल्हा परिषद पंचायत समितीला
बर बर. आणि बर, आता मग हुलजंती जिल्हा परिषद गटात कमळ फुलेल का?
101% 100%.
मग तिथं म्हणजे काय काम केलं 75% होईल म्हणते की त्यांनी विरोधात.
कोण? अहो कामं तुम्ही आता गावात जर मायावर आला तुम्ही असं फिरायचं, काय कामं केली ती दाव तुम्ही तुम्हाला. दवाखाना केलं, आमचं मंदिर बघा जाऊन, महाकुबाई देऊळ आहे, परत कामसिद्ध मंदिर आहे आमचं. असं काय आम्ही काय बोललो आहे प्लेअर ब्लॉक आमचे सभापती आता प्रदीपजी खांडेकर तिकडून त्यांना म्हणते तो बाहेरचा लगाव तुम्ही पंचायत समितीला घरकुलची कामं करून घ्या सभापती का तुम्ही बाहेरचा म्हणताय, तुम्हाला काय लायकी तर मानली पाहिजे समोरच्या माणसाची. आमच्या घरकुल आले आता ही सध्या घरकुल चालू लगेच कटाकट पैसे आहेत घरकुलचं.
आता हे तुम्ही म्हणताय पण विरोधक असे विरोधक करते ते कसं काय बोलते?
विरोधक असं बोलणारच घेऊ आता काय करणार का? खोमनाळ गावाला तुम्हाला सांगतो एवढा निधी आजपर्यंत आला नाही तेवढा निधी आतापर्यंत आमदार साहेबांनी आम्हाला दिलेला आहे.
मग आता मग तिथं म्हणते 75% होईल म्हणते ती गावात आणि काय नाही म्हणते मांडीवर बसताय.
बोलाय मला सांगतो 90% हे कमळाला मतदान जात.
हा बर, 9%.
90% कसं आहे काय गावात समजायला कामं माहिती आमदार साहेबांची, त्यामुळे मतदान यांना द्यावं लागतंय. कामच एवढी झाली ती म्हणून तुम्हाला सांगतो. कुठल्याही वाडी रस्त्यावर बघा, रस्ता बघा, खड्ड्यात रस्ता कळत ना तेवढा रस्ता आता गाड्या जाते व्यवस्थित. समजा डांबरीकरण केले, समजा प्युअर ब्लॉक म्हणा, समजा रोड व्यवस्थित टाकाटक झाले गावात.
आता तर म्हणते काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळे त्याचा फायदा होईल.
काय काँग्रेस पार्टीला कोण ओळखतच नाही, पहिले होतं गेला आता कोणी ओळखते. आता म्हातारी माणसं सुद्धा आता कमळ कमळ म्हणून करायला लागले ते.
बर
कमळाशिवाय पर्याय नाही बा.
बर, कमळाशिवाय पर्याय नाही म्हटलं जातंय. बाबा नमस्कार,
नमस्कार.
काय नाव?
बापू अप्पा नागणे.
बर, काय गावात काय चर्चा चालू आहे उमेदवारांची? काय
उमेदवाराची चर्चा काय नाही, भाजपला मतदान होतंय.
कसं काय?
अहो कामच आहे तसे, ग्रामपंचायतला देवळं इकडं तिकडं एक 9-10 कोटी रुपये, 9 कोटी रुपये दिले. तर माकुमाचे मंदिर झालंय, तुम्हाला सांगतो कामायप्पाचं मंदिर झालंय, ते बुलाग्रस्त मशानभूमीची कामं, पुन्हा एक 100 घरकुल आहेत मंजूर आमच्या.
बर, मग आता मग इथं कुठल्या कुठल्या पक्षाची प्रामुख्याने लोक आहेत इथं?
पक्षाची काय भाजपचीच माणसं आहेत, कुठली पक्ष दुसरा पक्ष नाही आमचा, चालत नाही पक्ष दुसरा.
आता म्हणते राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे.
हा कुठं काय काय करा राष्ट्रवादी आणि काँग्रेस. काँग्रेस 40 वर्ष काँग्रेस काय केलंय? 40 वर्षात सोलापूरला जायला रस्ता नव्हता, आता पाऊण तासात सोलापूरला जाते, पाऊण तासात त्या गाडीवर.
मग आता मग कोण कोण उमेदवार उभा आहेत माहिती आहे का? कोण कोण उमेदवार माहिती आहे का?
उमेदवार काय उभा राहिले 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 ती, मी कशाला त्यांची याद्या घेऊन फिरायचं? आपल्या गावात कोण उभा राहिलाय ती बघायचं.
बरं, कोण उभा आहे आपल्या पाहिजे
दुधाळ.
बर, दुधाचा का जनसंपर्क कधी आला का इकडे गावाकडे?
येतंय, सारखं येतंय.
होय.
काय त्यांनी काम वगैरे काय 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 केलं काय?
मग आता किती निवडून आल्यावर इथनं पुढे काम करणार हो, ते आजवर कशी काम करणार? सरकार ती पहिल्यापासून मुंबईला आहे, आता आला इकडे हे करायला, उभा राहायला.
बरं, आता मग ती पण म्हणते की आता पुण्याला राहते ती, मग आम्ही काय निवडून सयाना तिकडे जायचं काय?
सह्या आणायला काय, सह्याचा काय संबंध आहे? ती इथं बंगला बांधून राहील की मंगोड्यात राहील, सोलापूर राहील, कुठं त्याचं काम आहे तर राहील.
बर.
त्याला पंचायत समिती लाल दिवे गाडी दिली, त्या गाडीत बसून इकडं खोमनाळा येईल, याला पाठ घालल. यांनी लोकांनी जायची काय गरज आहे तिथं?
बाहेरचा उमेदवार
ते ह्याच्या अगोदर 5 वर्ष आमच्या खोमनाळा येतोय जातोय, देव्याशीनला साड्या पिड्या इकडं तिकडं वर्गणी देते ती. आणि ती बाहेरच आहे, बाहेर आहे कुठला आहे? आमच्या गावातला, आमच्या तालुक्यातला, आमच्या गावा शेजारचा माणूस आहे.
मग विरोधक अशी विरोधक करते बरं?
विरोध काय काय आता तुम्हाला सांगतो, त्यांच्या पाक गोळ्या संपल्या.
बर.
काय काय नाहीच, काय खर्चायला बी काय नाही, त्यांना काय किंमतच राहील नाही आता.
मग आता त्याची काय बरं, मग आता काय मग इथं कसं होईल? मानेंना वगैरे मानणारे लोक आहेत म्हणते मानेला जास्त मतदान म्हणते ती.
म्हणून म्हणणार काय हो, आता हाय की मतदान झाल्यावर आता तुम्हाला ते कळलंच की कोण निवडून येते कोण नाही.
बर. मग आता हुलजंती जिल्हा परिषद गटामध्ये तुमच्या गावात झालं, बाकीचं कसं गावांचं?
कुठल्या
तुमच्या गावात झालं खोमणाचं, बाकीच्या गावांचं?
अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या 10, 12, 13 वर्षातच निधी आहे हो सोलापूर जिल्ह्यात. निधी हीच रस्ता ही काय लोकांना दिसत नाही. तर पुन्हा नरेंद्र मोदी या दोन किमा आहे त्या, मग मुख्यमंत्र्याची किमा आहे शेतकऱ्यासाठी. आता ते काय ह्याचे पैसे मिळाले तर शेतकऱ्याला दलित त्याचा थोडे पैसे मिळाले तर
मग ह्याच्या हे सगळं यांना योजना भेटल्यामुळे लोक भाजपच्या बाजूने उभं राहतात.
हो राहणारच हो, राहते ते काय म्हणजे काय मग बिन बिन काय करणार आहे, मागं जाऊन काय उपयोग आहे सांगा बरं. वर आता सरकार मुंबईत येत, वर भाजपचं सरकार, मुंबईला सरकार भाजपचं, आणि विरोधी पक्षात मत टाकून काय उपयोग आहे आपणाला? पण आपलं आहे तसंच आहे.
तिथं म्हणजे धनदांडगी पण आहेत लोक, आपण सामान्य माणसाच्या मागे उभं राहतील लोक.
अहो धनदांडगी कोण आहे ती? धनदांडगीचा काय संबंध येतोय का इथं?
ते श्रीमंत गरीब श्रीमंत लढाई अशी म्हणते ती.
अहो ती म्हणते ती त्यांना निधी वर्गणी काढून पैसे देऊन त्यांना निवडून आणलं होतं 2-3 बाऱ्या, बरोबर सरकारच नव्हतं त्यांचं, त्यांना काय करायचं?
बर. निवडून त्यावेळेस पण कामं झाली नाही त्यांची.
कुठली कामं, कशाची कामं करायची? सरकारवर कोणाचं भाजपचं, आणि काम कशी करायची, कोणाला काय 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 केलंय
मग आता काय करतील लोक?
लोक? काय भाजपला मत टाकतील.
बर.
हम्म.
बर बर, काय गावात विकास वगैरे झालाय का?
हे विकास चांगला झालाय गावातून.
होय, कुणी केला विकास?
हे आपलं हे समाधान आवताडे.
बर, आता काय तर म्हणते त्याने हा विकास केला नाही या अगोदर.
हे नाही नाही, विकास केलाय, चांगला केलाय विकास.
बर.
प्रदीप खांडेकर आहे, परत दुधाळ आहे, चांगला विकास केलाय.
बर. बर. बर, आता दुधाळचं काय इकडे संपर्क?
हाय, चांगला आहे.
बर, आता जिल्हा परिषद दुधाळ उभा राहिले तर त्याच्या विरोधात माने आहेत.
नाही, आपण ह्यालाच करायचं, दुधाळालाच करायचं मतदान.
दुधाळाच का?
दुधाळालाच मतदान करायचं.
दुधाळाच का करायचं? माने माहिती आहे.
चांगलं काम करते ना, कार्यकर्ता चांगला आहे.
बर, आता माने पण 35 वर्ष झालं राजकारणात येते.
असू दे, काय करायचं त्याला, असून काय करायचं त्याला, हे दुधाळ चांगलं आहे ना आम्हाला.
माने संपर्क नाही का?
नाही नाही, काम आमदारचं काम काय, ते आमदारच टाकणार हे मतदान.
हा? बर, मग माग आमदार उभा असल्यामुळं दुधाळ शेटच्या मागे जनता उभं राहणार का?
जनता उभारणार आहे.
बर,
शिंदे.
मग आता शिंदे सांगा, आता गावामध्ये काय चर्चा चालू आहे काय?
काय नाही, फक्त आवताडे.
अवतडे का?
आवताडेच काय मग दुसरं कोण आहे आता?
आता इथं घड्याळ आहे, इथं परत नंतर काँग्रेस आहे इथं.
आम्ही तर आवताडे.
बर, मग आता इकडे लोक म्हणते ती दंडाणकी पण लोक आहे ती, इकडे सामान्य लोक आहे ती, सामान्य लोकांच्या मागे जातील म्हणतील माने.
खोटं. कोण सामान्य? कोण माने ओळखीचाच नाही.
माने संपर्क नाही का?
काय कोण माने हेच माहित नाही तुम्हाला. तर माहिती आहे का माने कोण आहे? माहिती आहे का? सांगा बरं कोण माने.
आम्हाला माहिती नाही, तुम्हाला विचारतो.
मग तुम्हालाच माहित नाही तर आम्हाला कुठं माहित होणार आहे? पत्रकारांना माने कोण माहित नाही.
नाही, माने हे यड्रावचे आहेत आणि त्यांच्या विरोधात आहे दुधाळच्या, तर मग दोघांच्या मध्ये काय वाटते तुम्हाला तफावत?
काय करायचं यड्रावचे इथं आणून?
मग दोघांचा जनसंपर्क कसा आहे इथं?
कोणाचा?
त्या दोघांपैकी कोणाचा?
आमदारचा चांगला आहे ना.
बर, दुधाळ येत नाही काय?
दुधाळ कसं येत नाही? दुधाळच येणार.
नाही नाही, जनसंपर्क दुधाळ इकडे येत नाही काय म्हणलं?
येते की.
बर, माने कधी?
माने नाही, माने आम्ही बघितला पण नाही अजून.
बर, आता पण हा.
आता कारखाने डायरेक्टर म्हणता माने, कधी त्यांना इथं ऊसासाठी विचारला तुमचा ऊस गेला का दामाजीला वगैरे विचाराय तुम्ही?
हम्म.
कधीच नाही.
हम्म.
दामे कारखाना डायरेक्टर आहे म्हणते ते.
हम्म.
त्यांनी बाबा ऊस क्षेत्रात कधी फिरलाय बाबा तुमचा ऊस गेला काय झालं?
हम्म. हम्म. हम्म.
कधीच नाही. तुम्ही विचारा कोणाला पण, बाबा तुमचा ऊस गेला काय झालं ऊसाबद्दल.
हम्म. हम्म.
आमचा लोक मग ही नेतोय आवताडेचे आमदारचा कारखाना आहे ते घेऊन जाते, परत भैरवनाथ घेऊन जातोय, पण त्यांना कधीच विचार नाही.
हम्म.
असले राजकारणात पडाय नाही हो. फक्त ह्याच्यासाठी येते नाही.
आता म्हणजे 35 वर्ष समाजकारणात राजकारणात आहे, त्याच्यामुळे लोकांचा संपर्क आहे म्हणते ती,
कुठं कोण कुठं 35 गावात असेल, 35 गावावर येणार आहे का निवडून ते?
जनसंपर्क चांगला आहे म्हणते ती, लोक म्हणणारे आहे ती. दुधाळ शेटचं काय म्हणते ती, आता आले ते ती पुण्याच आहे, ते म्हणते पुण्याच आहे.
नाही. कोण म्हणतो पुण्याचा? पुण्याला अहो बिझनेस मॅन कुठेही जाऊ शकतो.
हम्म.
पैसे कमवासाठी माणूस गाव सोडले शिवाय सुधरत नाही. पुण्याला गेला पैसे कमवा गेला म्हणून काय ते काय ह्याला गेला पुण्या झाला का ते? रहिवासी इथलाच आहे ना तळसिंगीचा.
हम्म.
मग आता ती म्हणते ते आम्ही ते मानेला घरोघरी, आम्ही माने म्हणते ते की आम्ही घरोघरी दुधाळाला फिरवलं, त्यामुळे काय फरक पडणार, आम्ही मोठा केला.
नाही.
हा?
दुधाळ स्वतः फिरते ते. 5 वर्ष झाला तर सगळं 10-12 वर्ष पोरापासून ते आता 50-60 वर्षापासून माणूस ओळखतो त्या दुधाळा.
बर.
होय.
मग आता कसं आपल्या गावात कसं होईल?
आमदार.
आमदारच.
एकच कमळ.
किती टक्के?
99%.
बर.
1% जाईल उगा.
बर.
कार्यकर्ते.
बर.
मतदार इकडे जाय पूर्ण.
तर हुलजंती जिल्हा परिषदेचा हा ग्राउंड रिपोर्ट होता, खोमनाळमध्ये आपण होतो. तर या ठिकाणच्या लोकांच्या म्हणण्यातून येतंय की दुधाळ शेठ हे गेल्या कित्येक वर्षापासून इथला जनसंपर्क असल्यामुळे दुधाळ शेठला इथं पसंती मिळते आणि विशेषतः आमदार समाधान आवताडेंनी यांनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणल्यामुळं गावकरी त्यांच्या बाजूने उभे आहेत आणि त्याच्यामुळेच दुधाळला या ठिकाणी फायदा होऊ शकतो असं या ठिकाणी म्हटलं जातंय. पण एकीकडे बघितलं तर माने हे जास्त संपर्क कमी असल्यामुळे या ठिकाणी लोक थोडीशी मानेला पसंती कमी देतात, कारण की दुधाळ शेठ हे भाजपपूर्ण असल्यामुळे भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. विशेषतः इथं पक्ष म्हटलं तर या ठिकाणी राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे आणि तसंच म्हटलं गेलं तर सत्तेत असलेलं भाजप सरकार आहे. त्या भाजप सरकारने या ठिकाणी निधी दिलेला आहे आणि आमदार स्वतः आहेत आणि परिचारक गट आहे. परिचारक गट आणि समाधान आवताडेंची यांची काय गटाची लोक एकत्रित असल्यामुळं इथं चांगली ताकद निर्माण झालेली आहे. कारण की परिचारक जरी असले तर ते देखील बीजेपीमध्ये आहेत आणि समाधान आवताडे देखील ते देखील बीजेपीमध्ये आहेत. आणि या अनुषंगाने या ठिकाणी जे गावामध्ये जे रस्त्याची कामं असतील, मंदिराची कामं असतील, असे कोट्यवधी रुपयाच्या ठिकाणी कामं झाल्यामुळे गावकरी समाधान आवताडेंचं प्रामुख्याने नाव घेताना दिसत आहेत. त्याच्यामुळं दुधाळ शेठचं या ठिकाणी पारडं जड आहे असं इथे या ठिकाणी समजतंय. मान्यांना थोडीशी कुठंतरी पसंती कमी या ठिकाणी होते, कारण की या ठिकाणचा जो विकास झालेला, या ठिकाणी जी लोक आहेत या लोकांच्या बोलण्यातून असे येते की या हुलजंती जिल्हा परिषद गटामध्ये कमळ फुलण्याची शक्यता आहे, कमळाच्या बाजूने लोक जाणार. कारण की जर एकीकडल्या साईडला बघितलं तर एकीकडं जर एका साईडला बघितलं तर जे पक्ष आहेत विरोधी पक्ष आहेत तर त्यांची सत्ता नसल्यामुळं लोक हे सत्ताधारी पक्षाकडे जाण्याची शक्यता आहे, सत्ताधारी पक्षाकडे जातील असं म्हटलं जातंय. कारण की तिकडे गेलं तर विकास कसा होईल, तर इकडंच गेलं तर सत्तेचा असल्यानंतर 100% विकास होऊ शकतो. पालकमंत्र्यांच्या माध्यमातून असेल, आमदारांच्या माध्यमातून असेल, अशा पद्धतीनं गावाचा आणि हुलजंती जिल्हा परिषदेचा विकास होऊ शकतो. त्याच्यामुळं हे लोकांमध्ये भावना आहे की त्याच्यामुळं लोक या ठिकाणी भाजपच्या दिशेने वळताना दिसत आहे. आणि विशेषतः इथली भालकेची जी भालक्याला मानणारा वर्ग होता, भालके गटाची लोक होती, काही लोक भाजपमध्ये आलेले आहेत आणि समाधान आवताडेंसोबत बरोबरीने काम करतात. त्याच्यामुळं इथं कुठंतरी त्या लोकांना थोडासा फटका बसल्यासारखं वाटतं, कारण ती लोक इकडे आल्यामुळं तिकडली लोकसंख्या कमी झाली असं वाटतंय आणि त्याच्यामुळे हे परिवर्तन होतंय असं म्हटलं जातंय. आणि त्या गटातली लोक भाजपच्या दिशेने वळताना दिसतात किंवा असं समजतंय. आणि हे जो ग्राउंड रिपोर्ट आहे या गावातला खोमनाळमध्ये, असेही म्हटलं जातंय की 80% हे भाजपच्या उमेदवाराला मतदान होईल आणि विशेषतः कमळ हे हुलजंती जिल्हा परिषद गटामध्ये फुलणार असेही म्हटलं जातंय. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.